अय अय, का उगं वाजवायला लागली इकडे तांब्यान बेलनन का?
सगळ्यांना पहिल्यांदा नमस्कार. आज उपवासातला पहिला मी एक पदार्थ बनवणार आहे.
काय?
ती पण लई दिवसा, म्हणजे जसं उपवास चालू झाले ना तसं मी बनवलाय भगर, शाबू, भाकरीची भाकरी, असंच काय तर चालू होतं.
बाजरीची भाकरी.
भगरीची भाकरी म्हणले या, बाजरीची तोंडात येते शेवटी तसं म्हणायला गेलं तर. तर चला, आज आपण काहीतरी उपवासाचं नवीन खायला बनवू. नवीन नाही, जुनंच आहे, पण मला नवीन असं असं वाटायला लागले मला. तर बनवायला लागले बघा, मी उपवासाचा आप्प बनवणार आहे.
काय बनवायचं? आप.
तर इथं इशाच वाटीने घेतले, 1.5 वाटी भगर घेतले मी, एक वाटी शाबू शाबू घेतलाय. इथं तीन बटाटे खिसून घेतले ती या.
खिसून.
इथं एक चार पाच मिरच्या, थोडंसं आलं घेतले आणि थोडंसं जिरं टाकून पहिलं तर भगर आणि शाबू थोडासा गरम करून घेऊया. तर शेंगदाणा पण भाजून घेतले ताई मी.
शेंगदाणे पण भाजलं.
तर इथं पहिलं तर आधी भाजून घेऊया आपण. भारी लागतं, मी कधी खाल्लं नाही, पण मी असं दुसऱ्याने बनवलेलं खाल्लं होतं, छान लागतं म्हणून म्हटलं आपण चला बनवूया. मी काय बनवणार होते ही काय डोसा बनवणार होती, पण नको म्हणलं डोसा बनवायला, आपण ही बनवून घेऊया, छान लागणार आहे खरं.
बनवायला होती.
आणि एक दह्याचं पाकिट मी आणायला लावलं होतं. दह्याचं पाकिट आपल्याला लय गार नको आहे, त्याच्यामुळं मी साईडला ठेवून देते. त्यावर थोडंसं हे होतंय, एकदम फ्रीजमधनं काढलेलं पण दही मग आंबट असलं म्हणजे बरोबर लागत नाही ना मग. आणि ह्याच्यात थोडंसं जिरं घेते आता.
जिरं.
इथं जिरं टाकून घेतलं थोडंसं. आणि शेंगदाण्याची चटणी बनवायची आपल्याला, तिथे शेंगदाणा इथे याच्यात पण दोन मिरच्या, थोडंसं जिरं टाकून तनुजाला बारीक करून म्हणते.
आलं?
थोडंसं आलं टाकायचं पण
काय आलं?
तिथं थोडंसं जिरं ह्याच्यात टाकून घेतलं या. आणि दोन चार एक मिरच्या टाकाव्या त्याच्यात.
आणखीन?
चटणी बनते त्याच्या मग.
हा हा हा
त्याच्यात थोडंसं चार मिरच्या टाकून घेतले ते आणि थोडंसं आलं टाकून घेऊया आपण.
आलो आलो.
आलं टाकलंय थोडंसं. आणि काय कर माहिती का, आता हे सगळं भाजलेलं आहे ना, मला बारीक करून दे.
काय ग्रेव्ही करायची आहे त्याची? तर बघा, झालं काही बारीक करून ती.
तर ह्याच्यात आपण हे बटाटा टाकून घेऊया आता.
बटाटा आहे ते.
मग काय?
मला दिसलंच नाही पहिल्यांदा काय.
सगळं साहित्य मी दही टाकून, जिरं टाकून, मिरची, थोडं आलं टाकून सगळं बारीक करून घेतले बघा ही. आणि आता थोडं राहिलेलं शेवटला हे आता टाकून घेतलं बघा मी ह्याच्यात. आणि इथं चटणी बनवली आहे. चटणी म्हणजे फोडणी द्यायची राहिली अजून त्याला. आपण त्याला फोडणी ही एक 10-15 मिनिटासाठी असंच ठेवून देऊ आता ह्याला.
भिजत 15 मिनिटं ठेवून देऊ आणि आता त्याला आपण
आणि मीठ टाकायचं राहिलं याच्यात अजून. सगळं वल्ल वल्ल झालं या.
मीठ कशा टाकते आता? राहू दे की.
मग काय बिना मिठाचं मिठाचं असतंय काय?
वरनं टाकायचं ना.
लई शानी आहे.
बरं बरं.
तर आपण साईडला असंच ठेवून देऊया. इकडं चटणीची आपण तयारी करू. चटणीत पण थोडंसं मीठ टाकून घेते मी.
फोडणीची तयारी लगेच. तेल टाकायचं, जिरं टाकायचं, आणखीन काय काय टाकायचं आणि
काय नाही टाकायचं. कोथिंबीर टाकल्यास पण कोथिंबीरच नाही आता.
नकोच टाकू, राहू दे.
कढीपत्ता आहे की तो काय?
ते उपवासाला.
चालतोय.
कढीपत्ता चालतो उपवासाला?
चालतो या.
चालतो.
त्याच्यामुळं थोडंसं जिरं आणि त्याची फोडणी देऊया आपण. थोडंसं टाकतो, लय नाही टाकत जिरं. कढीपत्ता चांगला कडकडीत झाला, आपण त्यात टाकून ओतून घेऊया आता ह्याच्यात.
झाली आपली चटणी.
झाली ही चटणी झाली. आपण साईडला ह्याला पण ठेवून देऊया.
आणि लगे करून घेऊया.
तर ह्याला 15 मिनिटं होऊन गेले. आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ याच्यात.
हा.
मोठं शेंगदाण्याचं कूट पाहिजे होतं पण नाही.
आणि इथं आप्याचं भांड ठेवून तेल पार गरम होऊन जा गेलं.
गेलं गरम, तुझ्यामुळेच होतंय गरम. तू कशाला टाइमपास करतीय?
काय करू? त्याला झाकलं. आता काय झालं बघा, कसला छान वास यायला लागला ह्याच्यात, मस्त मस्त असा.
पण तुम्हाला केलंच नाही, पण छान वास येऊन का उपयोग नाही त्याचा.
आम्हाला केलंय, कोणी सांगितलं तुम्हाला केले म्हणून? उपवास आमचा आहे, तुमचा नाही. उपवास सुट्टी तुम्हाला. असं झाकून ठेवायचं आणि 2 मिनिटांना बघायचं. बघा का, असं पलटून घ्यायचं आता त्याला. ते झालं का? झालं, दे मग ताटात लगेच.
तुला ठेवलंय आता.
टेस्ट करते का टेस्ट?
काय गरज नाही आमच्या, मला इथे टेस्ट करायला.
नको नको, मी करते आणि मग तुम्हाला सांगते कसं झालंय. चांगलं झालं असलं तर तुम्ही खावा, नाही तर राहू द्या.
येतंय आम्हाला, कळतंय तेवढं.
झालं नाही काय?
ते जरा भाजू दे ह्या बाजूने जरा.
मग गॅस फुल कर की मग.
करपत ही, करपून जात या.
वा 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 वा, भाजले भाजले.
भाजलंय नाही काय म्हणतीय?
मला वाटलं भाजलंच ना. भाजले भाजले.
2 मिनिटं आपण असं अजून भाजून घेऊया थोडंसं. थोडंसं मला कच्चं वाटतंय बटाटा असल्यामुळं.
त्यामुळं भाजलं ना काय की बटाट्यामुळं. असं 2 मिनिटं आणखीन ठेवून घ्यायचं, काढून घ्यायचं असं. ओके, आता ह्याच्यात
चला, ह्याच्यात अजून थोडंसं तेल टाकूया. टाकू दुसरं ती नको.
तसला ब्रशच पाहिजे फिरवायला. तेल.
पाहिजे पण नाही की आपल्याकडं.
राहू दे, आपण आणू.
इतकं होती तिकडे त्यात बाहेर यायला, त्यातलं बाहेर यायला लागलं असं.
आणि ते पोळी जरा मोठी पाहिजे होती रे. करायला.
झालं बघा आता टाकून
त्याला आपण घेऊया अजून हे काच झाकून.
2 मिनिटात तसं ठेवून द्यायचं. इकडे चटणी ठेवलेलीच आहे बघा, लय भारी झाले बघा आप्पा, मी खाल्लं एक.
हे मी टेस्ट करून बघितली आहे बघा.
तर इथं करायचं चालू आहे आणखीन. आमच्या आप्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. काय चुकत असेल तरी बी सांगा. आणखी हां ते बी सांगा.
काय राहिलं बिल असलं तरी पण यातनं टाकायचं.
पण लय मोठा एक घोटाळा झालाय, आमची गॅसची टाकी संपली
मग काय तर पावसा पाण्याचीच गॅसची टाकी संपली हो.
आणि ती पण रात्रीची संपली. जर त्या बारीनं,
पोळी पोळी पोळी.
आणखी रात्रीची संपती. अका गॅस इतका हळूहळू चालायला लागलाय, त्याच्यावर चालवतो या. लय अर्धा उठली या तिकडे गॅसची टाकी खाली पडली, त्यामुळे चालतंय, नाहीतर लय अर्ध मग ही अका ही निम अर्ध असंच.
मग काय कच्चच राहिलं असतं इथं.
मग काय आता बघू काय होतं, गॅसची टाकी आणायला लागती का तर काय माहिती आता.
काय सांगता येत नाही आता.
तसं काय नाही आता,
पावसा पाण्याच्या आणावंच लागणार आहे टाकी.
नाही तर स्वयंपाक कुठं करायचा.
स्वयंपाक करायला जागा नाही, बाहेर पाऊस येतो या, त्याच्यामुळे टाकी
हा अय शिगडी आहे की बाहेर आपल्याकडं
शिगडीवर काय बाहेर पावसात मारून करते का.
आत करायचं ना.
चला हे शेवटचा आप्प राहिलं होतं बघा, तर ह्याला काढून घेते बाजूला.
हा
हे राहिलाय थोडासा भाजायचा.
भाजायचंच राहिले ते सगळं, कच्च कच्चच आहे तर.
पोळतंय किती.
बरं असू द्या, होऊ द्या. कसं वाटतंय आता आमचं.
हो का, उपासाचं कसं आहे? बायकोनं कसं केलंय आपल्या आपल्या पुरतं गरम गरम काय केलंय कोणास ठाऊक. ही उपासाचं भजी आप्प केलं ते बघा, म्हणजे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीनं खाणार करून, तरी सुद्धा म्हणणार काय आणलंय मला खायला.
उपवासाचा आप्प केले ते आप्प. मग काय आणलंय तुम्ही खायला? असं आणून आणून काय सोनं आणलंय काय?
आहे का? तीच की मग सोनं खाते ती काय हाईच आहे, पण वेगवेगळ्या पद्धतीनं खाणं म्हणजे काय जोक आहे काय करून
हाईच हाईच आहे सगळं. इथं खाते चटणी घेते आता मी पण.
आहे का? हो, खोबऱ्या चटणी आप्प आहे का कोणाचं असं? हां, आम्ही खायचं हो का मटकी डाळ सकाळची चपाती
सकाळची पोळी
सकाळची आहे का आता केली आहे मटकीची डाळ चपाती?
मटका, हां तीच की हो का, आणि पोळी सकाळची खावा तुम्ही, कारण आता 10 दिवस आम्हाला ते येरवड्या
आणि पोळी सकाळची आहे आणि वरण भात आहे रात्रीचं.
संपलं आता, तीनच दिवस राहिले ते आता.
जेलवणीच आहे. हां तेच येरवड्या जेलवणीच आम्हाला आहे व आता.
तिकडे तायला पण दिलं का हे करून असलं.
हां तीच की. कसं आहे बायका गुडगुडीत होते बघा 10 दिवसात नुसत्या खाऊन, एक नंबरच. कारण भारी भारीतला म्हणणार नवरात्र आहे व, आव नवरात्र आहे व, बोलू देत नाही
छान झालंय छान.
असं नाही का बसा
त्या, बोलू देत नाही त्या बायका. हो का इकडं, हो का, हाय का आई, चांगलं झालंय का?
आहो ही आता मला लय भारी झालंय आणि आता भूक लागली रे.
भारी झालंय. हा तेच भूक लागली आता, काय तवासून घालती तू खाती, गुटगुटीत होताय तुम्ही खाऊन आता काय.
होय मग काय गुटगुटीत म्हणजे
ठीक आहे हो का, हे असं
आम्हाला
हो ही काय मग तेलातलं हो.
खाल्ल्यावर काय खोबऱ्यातलं तेलातलं तुपातलं खाल्ल्यावर काय होईल. आणि हे हो काय तरी सुद्धा हो का कसं आहे तोंड वाकडं, एक नंबर खाणार.
कसं आहे कसं आहे आप्पा हे काय बघते की
चांगलं झाले का? चांगलं झालंय का? आमच्या तोंडातनं पाणी गाळायचं करणार. हां, आणि आम्हाला काय देणार नाही बरं का. हे जे आहे ना
एकटं एकटं एकटीच
आम्हाला नुसतं दाखवणार, तुमचा काय उपास आहे काय खाया
मग
असं म्हणणार
लागलाय घेऊन असं म्हणणार.
एकच नंबर झाला, एकच नंबर. तुम्ही पण करून खावा असं नवऱ्या देखत.
कसं म्हण नवऱ्या देखत. हां, आणि काय म्हणणार, तुमचा काय उपास आहे काय तिकडे हात घालायला लागला खावा ती.
केलेलं
केलेलं तुमचं तुमचं.
छान झालंय बघा.
हां, छान झालंय ना? हां, होणारच की छान.
करून बघा आप्याची रेसिपी.
हां.
माझ्या माझ्या पद्धतीने मी केली आहे.
हां.
तुम्हाला आवडली तर तुम्ही करून बघा.
बर.
कशी होती, छान होती. खाऊन पण बघितलं, छान झालं ते आप्प बघा. कुणाला कुणाला आवडले त्यांनी पण सांगा आम्हाला. आमची रेसिपी कुठून व्हिडिओ बघताय ती पण सांगा आम्हाला. आमचा कडवंचाचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलाय, भारी वाटतं, छान वाटलं आम्हाला.
छान वाटलं आम्हाला.
कडवंचाचा व्हिडिओ बघते ती, म्हणजे असं व्हिडिओ बघते ती आमचं.
आणि आमचं पण थोडंसं कमी, म्हणजे कसं कामामुळे वेळ भेटत नाही मला थोडंसं. बायकून आदनामध्ये कामाला जाते, मी पण दिवसभर सकाळ काम असतोय, त्यामुळे जरा वेळ भेटत नाही. अजून दिवाळीच्या पुढं चांगलं जरा व्हिडिओ येते त्याला आमचं कॉमेडी वेळात वेळ काढून बनवतो या.
वेळात वेळ काढून
असं आहे. त्यालाच तुम्ही प्रसादात देताय, ते आम्हाला चांगलं वाटतं, भारी वाटतंय.
चला. भारी वाटतंय आम्हाला. सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
अजून असंच व्हिडिओ आमचं बघत राहत जावा. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही मोहर जातोय.
जातोय, हां.
खरं तर कडवंच्या तर वेळेला येते.
कडवंचाचा व्हिडिओ तर भारी गेलाय आमचा.
अजून अजून जाईल आणि अजून तुम्हाला अजून भारी भारी अजून व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन आम्ही.
चाललाय चांगला.
हं?
हा.
कुणा कुणाला कडवंचाचा वेल माहिती नाही तर अजून रानात गेली तर कडवंचाचा वेल तुम्हाला दाखवते कसा असतो.
वेल पण दाखवत.
कोण कोण म्हणतंय कारलं छोट, असं काय नाही. कडवंच्याच आहे त्या, गावरान पद्धतीच्या, बिना औषधाच्या आहे त्या. आणि तेवढाच पदार्थ राहिलाय.
आणि तुम्हाला ते वेल पण दाखवतो परत.
वेल दाखवते नंतर गेल्यावर.
आता पावसामुळे काय रानात जाता येत नाही.
जाता येत नाही.
आवर्जून जाईल कडवंच्या आणा गेल्यावर तुम्हाला ते वेल पण दाखवेल, सगळं दाखवीन ते उकरून. हा.
तर चला, आमच्या आप्पाची रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
वाटली?
आणि ह्यांना पण देती ना तर पोटात आमच्या कुटू कुटू कर.
हा, तेवढा आहे बघा. कशी बोलली बघा. हा, असंच असतंय हो सगळीकडे, तसंच असतंय. तुमच्यात बी तसं आहे, आमच्यात बी तसंच आहे.
देते ना तुम्ही म्हणता नवऱ्याला सोडून बिकटीच खाते बघा.
हा, दिलं दिलं बरं का. म्हणजे तुम्हाला दाखवल्यामुळे दिलं, नाही तर नव्हती देत.
फोड रे पुडी.
इथं टाकते तसा.
बरं, हां, चालतंय.
चला, टाटा.
आणि बाय बाय.
Bye bye.
दिलंय मला हो का.
दिलंय दिलंय.
थोडंसं हां.
दिलंय.
तेच की रागा रागा ना.
हा.
चला, ओके.
ओके.